तर चला मंडळी, आज काही भाडं नव्हतं. इथं सेंटरिंग आणायची होती मिस्त्रीची गावातून, ही सेंटरिंग आणली आणि आता इथून मी जाणार आहे मशीनकडं गावाच्या. आणि हे पहा मिस्त्री. मिस्त्री कुठं आले तुम्ही?
खापरखेडा.
खापर खेडा. किती दिवसात होईन हे घरात बांधकाम?
हो.
किती दिवसात?
महिनाभर लागत.
महिनाभरात फायनल. बरं बरं. तर चला मंडळी, इथून मी जाणार आहे आता मशीनकडं. आणि हा आमचा पवन. चला मंडळी, हे पहा आमचं मशीन इकडं हार्वेस्टर. आज आम्हाला काढणं आहे फक्त अर्धा एकर गहू, पण पहिला काढा दोन एकर. आता इथून आम्ही गहू काढून जाणार आहे घरी. आता काही सीझन नाही राहिला आम्हाला बी. पहा मंडळी, आमचा झाला गहू काढणं आणि आम्ही चाललो आता इथून घरी. म्हणजे मी आलो होतो मशीनहून घरी आणि आलो टेंभुर्णीला खत न्यायला. हे पहा, हे आमचे मामा लय दिवसानंतर भेटले. किती पट टाकायचे मामा?
बस वीस पंचवीस पोत आहे.
वीस पंचवीस पोते लय दिवसाचे भेटले. हे ॲडमिट होते दवाखान्यात, याला दारू गांजा जरा जास्त झाला होता. इथून आपल्याला जाणं आहे घरी. आता एक तीन पोते टाकली. चला मंडळी, आता मी चाललो घरी खत घेऊन. पाय मोटरसायकलवाला किती जोरात चाललं. मी दिलं होतं खत रिकामं करून आणि आता चाललो मी वावरातून घरी. आणि कोणती गाय आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. हे पहा आमच्या इकडचे वावरातले रस्ते कसे रस्ते पहा मंडळी. हे पहा आमच्या गावातले घरं. आणि इकडे आमची गाडी उभी आहे, मशीन.
हम बनाते हैं एक वीडियो इंस्टाग्राम.
हम बनाते हैं वीडियो यूट्यूब पे, पण हमारे चैनल को कुछ व्यूज नहीं आ रहे.